राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष सतीश पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूबभाई शेख, कोकण विभाग अध्यक्ष प्रमोद बागल, प्रदेश सरचिटणीस तुषार पाटील, कोकण विभाग अध्यक्ष राजू शेठ जानकर, प्रदेश सरचिटणीस शाहबाज पटेल अधिक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्राच्या निकालासंदर्भात मेहबूबभाई शेख यांनी सांगितले.
असं आहे की सतीश पाटील साहेब हे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवारचे पनवेल शहर अध्यक्ष आहेत आणि त्यांचं शरद पवार साहेबांच्यावर विशेष प्रेम आहे. आपण बघितलं की अनेक प्रलोभनं असताना, अनेक दबाव असताना मोठे नेते, मंत्री हे त्यांना अतिशय जवळच आणि घरातलं मानत होते, तरी देखील सतीश पाटील साहेबांनी पवार साहेबांच्या विचार आणि पवार साहेबांची निष्ठा याला अधिक महत्त्व दिलं आणि शरद पवार साहेबांच्या सोबत राहण्याची भूमिका ही सतीश पाटील साहेबांनी घेतली. ही भूमिका फक्त पनवेलकर नाही तर रायगड जिल्हा आणि सतीश पाटील साहेबाला ओळखणाऱ्या सगळ्या लोकांसाठी हा आश्चर्याचा धक्का होता. आणि ह्या वाईट काळात सतीश पाटील साहेबांनी जी शरद पवार साहेबांवर निष्ठा दाखवली हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हे कधीही विसरणार नाही. आदरणीय जयंत पाटील साहेब आणि पवार साहेबाला घेऊन सतीश पाटील साहेबांनी एक मोठी सभा त्या ठिकाणी पनवेलमध्ये केली आणि खऱ्या अर्थानं त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक वातावरण त्या ठिकाणी तयार व्हायला सुरुवात झाली आणि त्याचं रूपांतर आपण बघतोय की कशा पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये गद्दारीला लोकांनी धडा शिकवला आहे आणि महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता ही आदरणीय शरद पवार साहेब आणि महाविकास आघाडीच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिलेली आहे. आणि मला वाटतं आज जो वनवा महाराष्ट्रात पेटला आहे त्या वनव्याची ठिणगी जर कुठं पडली असेल तर ती पनवेलमध्ये सतीश पाटील साहेबांनी जी सभा शरद पवार साहेबांनी जयंत पाटील साहेबांच्या सोबत केली, तिथं जी ठिणगी पडली त्याचा आता वनवा झाला आहे आणि या वनव्याचा अजून मोठा भडका हा विधानसभेत आपल्याला दिसेल. आज महाविकास आघाडी एकतीस पर्यंत गेली. अमोल कीर्तीकर सारखा माणूस हा रिकाउंटिंगमध्ये रिपोलमध्ये पाडला गेला. खरं तर ते गडबड करून एक चार पाच मताने त्यांना पाडलं गेलं, अन्यथा बत्तीस महाविकास आघाडी झाली असती. आणि काही ठिकाणी प्र पैशाचा प्रचंड वापर केला, आपण सगळ्यांनी बघितलं, यंत्रणेचा वापर केला, मतदानाच्या दिवशी बूथवर पैसे वाटले गेले, तरीही भारतीय जनता पार्टीला नऊ जागेच्या पुढे जाता आला नाही. शशिकांत शिंदे साहेबांची जागा दुर्दैवानं पिपाणी हे जे चिन्ह आहे, जाणीवपूर्वक पिपाणी चिन्ह हा सगळ्या मशीनवर हे मोठं दाखवलं गेलं आणि आमचा तुतारीवाला माणूस हा छोटा दाखवला गेला. आणि प्रत्येक मतदारसंघात म्हणजे बीड मतदारसंघात पंचावन्न हजार मतं पिपाणीला पडली, साताऱ्यामध्ये सदोतीस हजार मतं पिपाणीला पडली. भगरे गुरुजीकडे तर दिंडोरीला एक लाख चार हजार मतं पडली. ॲव्हरेज चाळीस पन्नास हजार मतं सगळीकडे ह्या पिपाणीने घेतली. जर साताऱ्यात पिपाणीने मतं घेतली नसती तर आमचे शशिकांत शिंदे साहेब देखील त्या ठिकाणी निवडून आले असते आणि दहापैकी आमच्या नऊ जागा निवडून आल्या असत्या. पण हरकत नाही, आता लोकांनी भारतीय जनता पार्टीला धडा शिकवायचा ठरवलेला आहे. सत्तेचा जो माज अहंकार जो भारतीय जनता पार्टीला आलाय ती या महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता उतरणार आहे आणि विधानसभेला दोनशेपेक्षा जास्त जागा ह्या महाविकास आघाडीला या महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता देईल. आणि ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्या गद्दारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानी महाराष्ट्रात थारा नाही. त्या सगळ्या गद्दारांचा कडेलोट हा विधानसभेत महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
आ अजित पवारांचे घर वापसी येणार आहेत, तर नक्की काय सांगाल त्या संदर्भात?
अजित पवारांची घरवापसीच्या बद्दल शरद पवार साहेब बोलले. अजित पवारांनी घरवापसी करण्यासारखं काही ठेवलेलं नाही, तर अजित पवार हे घर चोरून गेलेले आहेत. मोदी शहाच्या मदतीनं त्यांनी घर हडप केलंय, घर चोरलंय, त्याच्यामुळे चोराला परत एंट्री देत नसते.